मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी, उजेड तीच दोन्ही घरी. मुलापेक्षा मुलगी बरी, उजेड तीच दोन्ही घरी. एक असू द्या दोन असू द्या, मुली असू द्या तीन. एक असू द्या दोन असू द्या, मुली असू द्या तीन. सुख दुःख एकमेकाचं घेतात वाटून. मुली असू द्या एक दोन, दोन असू द्या तीन. बहिणी पाहिजे भावाला, मुलगी पाहिजे बापाला. लेकशिवाय ज्ञान नाही त्या बाई घराला. लेकशिवाय ज्ञान नाही घराला. दिवाळीच्या सणाला लेकी आल्या ग माहेरी. दिवाळीच्या सणाला लेकी आल्या ग माहेरी. सडा सारवण अंगणी, सडा सारवण अंगणी. अंधाऱ्यात उजेड बाई दाखवले पंतीनी. अंधाऱ्यात उजेड बाई दाखवले पंतीनी. जिला नाही ग लेक तीच अंगण सून सून. म्हणून सर्वांना मुलगी पाहिजे एक दोन. मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी, उजेड तीच दोन्ही घरी. मुलाचे गुण मुलीचे गुण मोजमाप काढेल तरी कोण. माहेरी आल्यावर भरून काढते मन. मुलीचे गुण मोजमाप काढेल कोण. आई तुझ्या ग सुना गेल्या ग माहेरी. बापाचा वळलेला सदऱ्याला कोण करते इस्त्री. सासरवाशी लेकबाई आली थकून भागून. सर्वांच्या कपड्यांना तिने लावलं बटन.
प्रत्येकाला मुलगी पाहिजे पाहिजे एक दोन तीन. मुलीशिवाय जीवनात नाही ग सुख. जो असेल भाग्यवान त्याला मुली असतील दोन तीन. मुली आल्या माहेरी गजबजलं ग घर. कसं सजवलं बाई माहेरचं दार. मुलीमध्ये ग किती गुण दडलेले दिसतात. माया ममता जिव्हाळा रडता रडता हसवतात. नका करू हो मुलीचा तुम्ही गर्भपात. मुलगा घेऊन जातो वृद्ध आश्रमात. मुलगा घेऊन जातो वृद्ध आश्रमात. मुलीशिवाय नाही बाई घराला घरपण. असू द्या ना मुली एक दोन तीन. असू द्या ना मुली एक दोन तीन. माया ममता जिव्हाळा रडता रडता हसवतात. नका करू मुलीचा तुम्ही गर्भपात. मुलगा घेऊन जातो वृद्ध आश्रमात. मुलगा घेऊन जातो वृद्ध आश्रमात. माझ्या कविताला लाईक द्या, सबस्क्राईब करा, कायम करा.